विद्यामंदिर नृसिंहवाडीमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शन. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील जिल्हा परिषदेच्या विद्यामंदिर नृसिंहवाडी या शाळेत राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त भव्य आणि दिव्य असं विज्ञान प्रदर्शन नुकतंच संपन्न झालं. उद्घाटनावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ मनीषा खोचरे, उपाध्यक्ष सुशांत गवळी, सौ यास्मीन शेख, सौ अकोळकर वहिनी, सौ नंदगावे वहिनी, सौ समृद्धी पुजारी उपस्थित होते. सदर प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगून विविध वैज्ञानिक उपकरणे व प्रयोग सादर केले. यामध्ये इलेक्ट्रिक बोट, सुरक्षित पाण्याची टाकी, हवेतील ऑक्सिजनचं प्रमाण, हवेचा दाब, एटीएम मशीन, ज्वालामुखीचा उद्रेक, चांद्रयान मोहीम, भूकंपरोधक सूचना यंत्र, गृह सूर्य सूर्यग्रहण चल प्रतिकृती, हायड्रोक्लो हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर कूलर, पाण्याची घनता, उष्णतारोधक फुगा अशा विविध प्रकारचे प्रयोग सादर केले. यामध्ये विजेत्या स्पर्धकांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापिका विजया पाटील, अध्यापिका विजया पलंगे, अश्विनी कबुरे, मनीषा लठ्ठे, वैशाली पाटील तसेच मधुकर काळे व उदय गायकवाड यांनी यासाठी परिश्रम घेतले.